Hello, hi, good morning, नमस्कार सगळ्यांना. मी माधुरी पुन्हा एकदा नवीन अशा ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आजचा वार सांगते, आजचा वार आहे रविवार, सतरा तारीख. आणि ब्लॉग तर मागे पुढे होऊन जातो. तर संडेचं रुटीन, सकाळचीच वेळ आहे आणि थंडी तर एवढी वाढली आहे, खूप वाढली आहे. आमच्याकडे भरपूर अशी थंडी वाटते, लवकर उठायची इच्छा होत नाही. संध्याकाळच्या टायमाला ऊस कारखान्यामध्ये जाणाऱ्या ज्या गाड्या असतात, बैलबंडी, ते सकाळच्या वेळेला येतात आणि इतक्या सुसाट धावत पडत सुटतात सकाळच्या वेळेस, कारण बैलबंडीमध्ये वजन असते, त्यामुळे बैल एकदम सुटा सुसाट असे पडतात. तर आणि पहाटेपासूनच त्यांचं जाणं येणं चालू असते. काही गाड्या जातात, काही गाड्या येतात, भरपूर गर्दी असते. आता भंडारा आणि गोंदिया जिल्हा म्हणून एकच कारखाना आहे, त्याच्यामुळे इथे भरपूर गर्दी असते साखर कारखान्यामध्ये. आणि घरमालकीन आईचे धान होते इकडे पडलेले, तुम्हाला तर माहीतच आहे, दिसत होते व्हिडिओमध्ये, ते पडलेले होते, त्यांनी काल भरले. सुट्टीचा दिवस होता तर शनिवारपासून, आणि रविवारीसुद्धा काही भरले आणि ते आता शिवायचे बाकी आहेत, म्हणजे आता ते सोसायट्यामध्ये धान देणार. चला असो, आता सकाळच्या कामाला सुरुवात. झाडू पोचा सगळं झालेलं आहे माझं आणि आता स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि आज ना जरा उशिरा आंघोळ करणार आहे, म्हणजे रुद्रांशला पण जरा घासून वगैरे द्यायचं. आठवडाभर तर कसं घाई गडबडीमध्ये आंघोळ होते मुलांची, शाळेत जातात त्यावेळेस, म्हणून म्हटलं उशिरा आंघोळ करायची आपण पण, आणि त्यालासुद्धा उशिराच आंघोळ घालून द्यायची. म्हणून म्हटलं आता सकाळी स्वयंपाक करून घेते. तर आज असंच न आंघोळ करता मी स्वयंपाक करते रविवारच्या दिवशी. आणि थंडी भरपूर आहे आणि मी थंडीची खूप कच्ची आहे, त्याच्यामुळे दिवस रात्र माझ्या अंगामध्ये स्वेटर. रुद्रांशला खायचं होतं पास्ता, तर त्याच्यासाठी पास्ता बनवून देते. आणि रुद्रांशला ना पास्त्यामध्ये कांदे टमाटर हे आवडत नाही, तर मी थोडं थोडंच टाकते. आणि जिरंसुद्धा त्याला काढून द्यावं लागतं, म्हणजे सगळं त्याला निवडून द्यावं लागतं पास्त्यातून, तेव्हाच खा. गावावरून आणलेले बारीकचे जुने तांदूळ आहेत आणि खूप छान असा सडसडीत भात होतो, पाणी खाली जातो आणि भात वर येतो, म्हणजे लवकरच उतून जातो.
बघतच राहावं लागतो भाताला. आणि इकडे बनवूनसुद्धा झालेला आहे पास्ता. रुद्रांश बघतो टी व्ही. जेव्हा शाळा नसेल ना त्यावेळेस लवकर उठतो आणि शाळेच्या वेळेस लवकर उठत नाही, असं असते रुद्रांशचं. आणि उठून गेला आहे तो आज लवकरच, रविवार आहे तरीसुद्धा.
टी व्ही बघ.
बघत बघत रुद्रांश बसला आहे पास्ता खात, पण मला सुद्धा त्याने कामाला लावतो. तो पास्ता खायला बसतो तेव्हा टमाटर, कांदे, जिरा हे सगळं त्याच्यातून त्याला काढून द्यावं लागतो. आणि त्याला कलरफुल पास्ता तोच आवडतो, जो एकच कलरचा असतो व्हाईटवाला, तो नाही आवडत. म्हणून मी किराणा भरते त्यावेळेसच असा कलरफुल असा पास्ता एक किलो भरून टाकते, म्हणजे महिनाभरसुद्धा जातो आणि महिन्याचा वर पण सुद्धा होतो, म्हणजे मग आपल्याला पुढे जातो. आज मी संडे स्पेशल जेवणामध्ये बनवणार आहे अळूच्या कांद्याची भाजी. आता तुम्ही अळूचे कांदे म्हणता, पण आमच्या गावठी भाषेमध्ये कोचईचे कांदे किंवा गुयाचे कांदे म्हणतात. त्याची मस्त अशी मसालेदार झणझणीत भाजी बनवणार आहे. तर मी मागे गावाला गेली होती ना दिवाळीच्या वेळेस, त्यावेळेस सुरण आणले होते आणि गुया आणले होते. आणि आपल्याकडे हिरवा भाजीचा आता तर स्वस्तच आहे मार्केटमध्ये, तर नेहमी असते. मग हे कांदे म्हणा किंवा कडधान्य म्हणा हे तसेच राहून जातात. आता मी दिवाळीपासून आणलं पण एकदा पण भाजी नव्हती केली, तर ह्या रविवारचं मी बाजार केलीच नाही. म्हटलं जेवढा हिरवा भाजीपाला आहे तो संपू दे, त्याच्यानंतर हे एक दिवस सुरणाची भाजी करायची आणि एक दिवस गुयाची भाजी करायची, याच्यासाठी मी बाजारच केला नव्हता. आणि कडधान्यसुद्धा मग तसेच राहून जातात. तर आणि आता हिरवा भाजीपाला जरा स्वस्त आहे, त्याच्यामुळे आपण मार्केटमध्ये गेलं आणि ताज्या ताज्या भाज्या दिसल्या तर आपण नाही म्हटलं तरी मनावर कंट्रोल करत नाही आणि सगळं बाजार घेऊन आणतो आणि तो आठ दिवसाच्या वरसुद्धा जातो. आता आमच्याकडे तर आम्ही रोज भाजीपाला घेत नाही, एकदाच आठवड्याचा असा बाजार करून ठेवावा लागतो. आता तुम्ही बघू शकता गुयाची साल काढून झाली, त्याच्यानंतर असे त्याला कापून घ्यायचे, आपल्याला पाहिजे तेवढ्या साईजच्या फोडी ठेवायच्या. गुयाची भाजी जरा चिकट होते आणि गळ्यालासुद्धा घेते, तर थोडासा आंबट घालायचा, आमचूर पावडर वगैरे घालायचा, टमाटर जास्त घालायचे, त्याच्याने भाज्या टेस्टीसुद्धा लागतात आणि मस्त अशा मसालेदार ग्रेव्ही भाजी खूप छान वाटते. अद्रक लसूण कांद्याची पेस्ट शिजते आणि स्लोवरती गॅस केलं मी, तोपर्यंत म्हटलं पीठ मळून घ्यायचं, तर पीठ मळून घेते. आधी रुद्रांशचे पप्पा गुयाची भाजी खात नव्हते, पण लग्न झाल्यानंतर एखाद वर्ष तरी त्यांनी खाल्लं नाही आणि त्याच्यानंतर ते खायला लागले, नाहीतर आधी खात नव्हते, म्हणतात चिकट चिकट लागतात म्हणून. आता मी म्हटलं प्रत्येकाच्या हाताची चव वेगळी वेगळी राहते, एकदा तर खाऊन बघा, आणि तेव्हापासून ते खायला लागले. तर खूप छान वाटते आणि ग्रेव्हीदार अशी ज्या पद्धतीने आपण चिकन मटन बनवतो त्या पद्धतीने मस्त मसाले टाकायचे, तर खूप छान अशी गुयाची भाजी वाटते. त्यामध्ये तर साध्या भाज्या असो, चिकन मटन असो किंवा मसाल्याच्या कुठल्याच भाज्या असो, जोपर्यंत मसाले छान असे शिजत नाही तोपर्यंत भाज्यासुद्धा टेस्टी वाटत नाही. तर मी तर स्लो गॅस करते आणि छान असे मसाले वगैरे शिजू देते. आता मसाल्यांनी पाणी तेल सोडलं, त्याच्यानंतर याच्यामध्ये ते मी अळूचे म्हणजे गुयाचे कांदे कापलेले ते टाकले आणि आपल्याला आता पाहिजे तेवढा आपण ग्रेव्ही करू शकतो. तयार आहे आपली मस्त मसालेदार ग्रेव्हीदार अशी अळूची भाजी.
दिवाळी संपल्यानंतर झाडं सुकतात आणि त्याच्यानंतर शेतकरी लोक आपल्या शेतातील अशा गुया खोदतात. आम्ही तर घरचेच गुया खातो. तर अशा पद्धतीने आपण गुयाची भाजी करू शकतो, खूप छानसुद्धा वाटते. भाजी झाली आणि एका साईडला मी बनवते चपात्या. चपात्या झाल्या की मग बस झालं, किचनचा स्वयंपाक वगैरे झालं की किचनचे कामच झाले, बाकी इतर कामे आहेत. आता मी रात्री भांडेच घासली नाही, रात्री थोडेच भांडे पडले होते आणि थंडी पण खूप लागते, एखादे दिवस नाही घासलं तर फरक नाही पडत. रात्री मी घासले नाही तर आता भांडेसुद्धा घासायचे. भांडे घासायच्या आधी किचन ओटासुद्धा क्लीन करून घेते. म्हणजे आता सगळा स्वयंपाक झाला आहे माझा, भात भाजी चपाती, वरण तर केली नाही कारण ग्रेव्हीदार अशी भाजी आहे तर वरणाची काही गरज नाही, म्हणून मी आता किचन ओटा वगैरे क्लीन करून घेते. आता माझ्याकडे चपात्याचे दोन तीन डबे आहेत, तर दोन डबे यूजमध्ये आहेत आणि एक डबा जरा छोटा आहे आणि एक मोठा आहे. तर छोटा डबा घेतला तर त्या डब्याच्या साईजनुसार चपात्या मला टाकाव्या लागतात. बघा छान असा किचन ओटा माझा क्लीन झालेला आहे. आम्हाला भात जास्त लागतो, आमच्या विदर्भामध्ये भाताचं प्रमाण जास्त आहे. जरी आम्ही कितीही चपात्या खात असलं तरी भात असल्याशिवाय आम्हाला म्हणजे पोट भरत नाही. आणि आता घासायचे आहेत मला भांडे, भांडे घासून घ्यायचं, हीटरसुद्धा लावलेला आहे, पाणी गरम करायचा. भांडे घासून झाले की मी आणि रुद्रांश आंघोळ करणार. आणि आंघोळ तर झाली, आता आमची सगळ्यांची आंघोळ झाली. त्याच्यानंतर मी कपडे धुवायला लागले. कपडे जास्त नव्हते आज, म्हणजे एक एक करून रोज रोज आपण धुतो त्याच्यामुळे एवढे कपडे पडत नाही. मग असं साचून ठेवत नाही मी, लगेचच लगेच काढून धुवून घेते, त्याच्यामुळे मला जास्त कपडे पडत नाही. धान आहे ना, त्याच्यामुळे किचनमधून एक दार आहे, तिथून आम्हाला बाहेर पडता येत नाही, तर असं आता फेऱ्याने जावं लागतं धान असल्यामुळेच कपडे सुकवायला. आणि ह्याच साईडला दोऱ्या बांधल्या आहेत, परमनंट दोऱ्या आहेत पावसाळ्यात, हिवाळ्यात, उन्हाळ्यात ह्याच ठिकाणी आम्ही कपडे सुकवतो. क पण आता हिवाळ्याचे ना इकडे सावली येते तर कपडेसुद्धा सुकत नाही. चार वाजले की त्या साईडला घेऊन जावं लागते जिकडे ऊन पडते तिकडे. असं तर हिवाळ्याचा आता छोटा दिवस असल्यामुळे कपडे वगैरे लवकर काही सुकत नाही. त्यांचं एक वाफा खाली होता, त्याच्यामध्ये मी पण लाल भाजी आणि कोथिंबीर टाकली. त्यांचे कांदे लावेपर्यंत ते भाजी निघून जाणार आणि कोथिंबीर पण निघून जाणार, म्हणजे खाऊन होऊन जाते. आणि मी बाजूवाल्या ताईला सांगितलं तिथे लावले म्हणून, तर ते बघायला गेली कुठे लावले. त्यातली सगळी कामं झाली. त्याच्यानंतर आता जेवायचं आहे, तर आता साडेबारा वाजून गेलेले आहेत आणि मी जेवायला काढलं. मला यांचे तर काही टायमिंग नसते, हे जेव्हा येणार ते जेवणार, मी यांची वाट बघत नाही. यांची दोन अडीचचं टायमिंग असते, तोपर्यंत मी काही उपाशी राहत नाही, मी जेवून घेते. आणि यांना पण काही प्रॉब्लेम नसते, थांबलंच पाहिजे की जेवलंच पाहिजे असं काही नसते. आणि रुद्रांसाठी इथे रुद्रांशला जेवायचं नाही आहे, त्याच्यासाठी रुद्रांशला वाटाण्याचे दाणे फ्राय करून देते. प्रचंड आवडतात रुद्रांशला फ्राय केलेले वाटाणे. मी ना आम्ही बाजारातून आणतो, पण भाजीमध्ये ना क्वचितच टाकते मी, नाहीतर भाजीमध्ये यूज नाही करत. असे फ्राय करूनच रुद्रांश पण खातो, त्याचे पप्पा पण खातात, यांना तेच आवडतात फ्राय केलेले.
त्यावेळेस जरा बाहेर बसलो होतो, त्याच वेळेस बुढीचे बालवाले काका जात होते. मागच्या वेळेस एकदा गेलं तर गेले होते ते, आम्ही आवाज दिला पण त्यांना आवाज गेला नाही. आणि ह्या वेळेस बाजूची ताई आहे, तिने आवाज दिलं तर ते काका आले. आपल्याजवळची साखर द्यायची आणि वरून तीस रुपये द्यायचे. म्हणजे साखर ते छोटासा डब्बा असते, त्या डब्याभर द्यायची आणि तीस रुपये द्यायचे. ते बनवून देतात आपल्याला आणि भरपूर प्रमाणामध्ये बनवून देतात. आणि त्यांच्याकडचे दहा रुपयाचे जरी आपण घेतलं तर एकदम कमी प्रमाणामध्ये असते, तर ते बनवणं आपल्याला परवडते. आणि आम्ही बोलवलं तर त्यांचं खूप इथे <laughs> धंदा झाला. बाजूच्या काकू वगैरे त्यांनी पण तीस रुपयाचे बनवलं, मी पण तीस रुपयाचे बनवले, बाजूच्या ताईनी पण बनवले आणि वरच्या ताई नव्हत्या तर त्यांनीसुद्धा बनवले असते. बिचारे एवढे पायपीट करतात आणि मेहनत करतात, तर त्यांना पण छान वाटलं की इथच्या इथे त्यांचे गिराईक जमले. आणि बऱ्याच वर्षानंतर हे बुढीचे बाल खाण्याचा योग आला. तसं तर येतात नेहमी, पण कधी आम्ही बोलवत वगैरे नाही आणि गोड पदार्थ खाणे म्हणजे आवडतच नाही, त्यामुळे मी बोलवतच नाही. सकाळचे चार पाच वाजले की ऊसाच्या बैलबंड्या अशा भरून जातात साखर कारखान्यामध्ये. गोंदिया जिल्हा आणि भंडारा जिल्हा मिळून इथे आमच्या जवळच आहे साखर कारखाना, नितीन गडकरी यांचा आहे. तर तिथे खूप गर्दी असते. आणि हे ऊस कापणारे आमच्या इकडले नाही आहेत, ते दुसऱ्या जिल्ह्यातले वगैरे आहेत, आमच्याकडचे नाही आहेत. त्यांच्या बैलबंड्या जरा वेगळे असतात, बैलांची हाईट पण खूप उंच असते. सकाळच्या वेळेला बहुतेक खाली येणाऱ्या गाड्या असतात, जाणाऱ्या कमी असतात. पण संध्याकाळच्या वेळेस चार पाच वाजले किंवा तीन वाजले तेव्हापासून अशी गाड्यांची लाईन लागते. ते अंधारपर्यंत गाड्यांची लाईन लागते कारखान्यामध्ये जाणाऱ्या, म्हणजे रात्रीचं ते नंबर लावून ठेवतात. एवढ्या थंडीमध्ये बघा छोटी छोटी मुलंसुद्धा असतात त्यांच्याकडे. तर बऱ्याच प्रमाणामध्ये असे संध्याकाळच्या वेळेला ऊसाच्या गाड्या जातात इथून आमच्या घराच्या समोरून. वरच्या आईने शेंगा आणले सोलायला. आता आमच्याकडे रिकामा वेळ असते, त्यांच्या सुना आहेत त्या कपडे वगैरे शिवतात तर त्या बिझी असतात आणि आमच्याकडे थोडाफार असा रिकामा वेळ असते आणि आमच्या गप्पा गोष्टीसुद्धा होऊन जातात. त्याच्यासाठी त्या खालीच येतात. काही मोडायचं असेल, सोलायचं असेल तर त्या खालीच येतात. त्यांना पण खाली येऊन चांगलं वाटते आणि आम्हालासुद्धा एक प्रकारचं करमते. तर तेच चालू आहे, त्यांची थोडीशी मदत. व्हिडिओ बराच लांब झाला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओचं मी एंड इथेच करते. चला तर मग भेटू पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी सपोर्ट करा, व्हिडिओ बघा, छान छान कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.